हा रोल सर.
मी विनय रामचंद्र बहिर, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. महादेव भिकाजी सरगर, राहणार करगणी यांनी दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे आटपाडी येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे चोपन्न ऑब्लिक पंचवीस लैंगिक अत्याचार व आत्महत्यास प्रवृत्त करण्याबाबत चार आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्यातील चारही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. आरोपीकडे तपास चालू चालू आहे. पुढील तपास हा विटा पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती कांबळे मॅडम ह्या करत आहेत.
अ, नातेवाईकांनी आरोप केलेला आहे त्या मुलांनी इतर मुलींसुद्धा अशा प्रकारे अत्याचार केले आहेत. याबद्दल काही तपासात मा- माहिती आली का? त्या मोबाईलमध्ये काही व्हिडिओ आहेत असं त्यांचे नातेवाईकांनी आरोप केला, यावर काय सांगाल?
याबाबत तपास चालू असून सर्व मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. सदर मोबाईलची फॉरेन्सिक लॅबकडून तपासणी करण्यात येणार आहे.
हा रोल.
पीडित मुलीच्या नातेवाईकांनी तुमच्यावर सुद्धा आरोप केलेले आहेत की तुमचे आणि जे तुमचे पी एस I केंद्रे आहेत, राजू केंद्रे यांची चौकशी करावी आणि तुम्ही गुन्हा दाखल करण्यास विलंब केला असे एक त्यांनी आरोप केलेले आहे. काय नेमकी वस्तुस्थिती आहे?
फिर्यादी पोलीस ठाणे येथे आल्यानंतर तात्काळ फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशन हे पूर्ण C C T V camera अंतर्गत आहेत. त्याबाबतचे C C T V footage police station येथे उपलब्ध आहेत.
मग त्यांनी केलेले आरोप सर्व
फिर्यादीने फिर्याद दिल्यानंतर तात्काळ गुन्हा करण्यात आलेला आहे. गुन्ह्यात कोणत्या प्रकारचा विलंब करण्यात आलेला नाही.
हां, आता या चार लोकांच्यावर काय काय गुन्हे दाखल केलेले आहेत ते जरा माहिती द्या.
ही चारही जनावर बालकास आत्महत्यास प्रवृत्त करणे आणि त्यातील एका आरोपीने लैंगिक अत्याचार केल्याबाबतचा तीनशे शहात्तर आणि पोस्कोचा गुन्हा दाखल आहे.